शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्विधं प्रसन्नवदनं ध्यायेत सर्व विघ्नोपशांतये. अर्थात शुभ्र वस्त्र धारण केलेल्या, चंद्रासारखं वर्ण असलेल्या, चार बाजू असलेल्या आणि सदैव प्रसन्न चेहरा असलेल्या आपल्या सर्वव्यापी गणरायाची आराधना केल्यानंतर आपल्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. नमस्कार मंडळी, फुलंब्री मतदारसंघाच्या माननीय आमदार सौ अनुराधाताई atul chavan यांच्या संकल्पनेतून सुरू करण्यात आलेल्या devachi vari aaplya dari या माहितीपट मालिकेमध्ये मी विद्या मालवदे आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करते. devachi vari aaplya dari या माहितीपट मालिकेच्या सातव्या भागाला आज आपण सुरुवात करत आहोत. आज आपण आलो आहोत borgaon arj येथील गणपतीच्या मंदिरामध्ये. गिरजा नदीच्या तटावर वसलेल्या गणपती तसेच उमामहेश्वर महादेव मंदिराला आज आपण भेट देणार आहोत. तर सुरुवात करूया गणरायाच्या दर्शनापासून. चला.
श्रीमन्महादेवाय नमः.
हीच आपली बोरगाव गणपतीची स्वयंभू मूर्ती आणि ही स्वयंभू असण्याचंही कारण तसंच आहे. बोरगावच्या जवळच असलेलं गेवराई पायगाव हे गाव, तेथे विश्राम बाबा नावाचे एक संत होऊन गेले. शिक्षण अगदी थोडकं, पण त्यांनी केलेल्या आध्यात्मिक रचना आजही गायल्या जातात. विश्राम बाबा दर चतुर्थीला न चुकता राजूरच्या गणपतीच्या दर्शनासाठी जायचे आणि त्यांनी एकदा गणपतीला आराधना केली की बाबा तू माझ्यासोबत चल. तर त्यांना ganpati bappa प्रसन्न असल्यामुळे गणपतीनेही ती इच्छा स्वीकारली व त्यांनी त्यांच्या मागे चालायला सुरुवात केली. विश्राम बाबा गिरजा नदीच्या पात्रामध्ये आल्यानंतर याच ठिकाणी त्यांना शंका आली की बाबा नक्की ganpati bappa माझ्या मागे चालतायत का? आणि त्या शंकेमुळे त्यांनी मागे वळून बघितलं आणि त्याच वेळेला ganpati bappa तिथे अदृश्य झाले. काही दिवसानंतर बोरगावच्या ग्रामस्थांच्या स्वप्नात येऊन गणपती बाप्पांनी सांगितलं की मी नदीच्या पात्रामध्ये मूर्तिरूपी स्थायिक झालेलो आहे. तर त्यानंतर ग्रामस्थांनी नदीच्या पात्रात येऊन शोध घेतला आणि त्यांना हीच गणपतीची मूर्ती सापडली व ग्रामस्थांनी गणपतीच्या या मूर्तीची स्थापना केली. गणपती बाप्पाच्या मूर्तीची जेव्हा स्थापना झाली तेव्हा फक्त ते एका पत्र्याच्या शेडमध्ये होते. तेव्हा सुद्धा भक्तगण त्यांच्या दर्शनासाठी यायचे आणि हळूहळू आपल्या गणपती बाप्पांचा महिमा सर्वदूर पसरत गेला. पंचक्रोशीतून भक्त गणपतीच्या दर्शनाला येऊ लागले आणि काही दिवसानंतर भक्तगणांच्या सहकार्यातून आज आपण जे बघतोय हे मोठं मंदिर तयार करण्यात आलं. आपल्या गणपती बाप्पांचा महिमा अगाध आहे. पंचक्रोशीतूनच नव्हे तर मोठमोठ्या शहरामधून सुद्धा भक्तगण आज येथे दर्शनाला येतात, पूजा करतात, आराधना करतात व आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन घेतात. borgaon arj या गावामध्ये वर्षभरच धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांची मांदियाळी असते. चैत्र शुक्ल 1 म्हणजेच गुढीपाडव्यापासून रामनवमीपर्यंत सप्ताहाचं आयोजन करण्यात येतं. रामनवमीच्या दिवशी सकाळी रामाचा जन्म साजरा केला जातो आणि दुपारून पूर्ण गावामधून स्त्रींची पालखी निघते. पालखीच्या दरम्यान रांगोळ्या, भजन, कीर्तन, अभंग या सगळ्यांचा एक वेगळाच उत्साह असतो आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच दशमीला महाप्रसादाचं आयोजन करण्यात येतं. जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की गिरजा नदीच्या पात्रामध्ये गणरायासोबतच उमा महेश्वराचं म्हणजेच शिवपार्वतीचं सुद्धा मंदिर आहे. आता आपण तिकडेच निघतोय, चला.
म्हणजे गणपती बाप्पानंच त्यांना बुद्धी दिली, हे पंढरी बाबा तुम्ही इथं उमा महेश्वर भगवंताचं मंदिर तुम्ही इथं बनवा. म्हणून बाबाजीने इथं येऊन सर्व भक्तांना घेऊन त्यांनी सांगितलं की आपल्याला इथं उमामहेश्वराचं मंदिर आपल्याला बांधायचं आहे. म्हणून बाबाजीने हा नक्षा स्वतः निर्माण केला. कोणाला सांगितलं, कोणी इंजिनियर कोणी आणलंच नाही आणि आपल्याच नक्षा तयार करून दगड घडवणाऱ्याला, जो नाशिकचा पोपट होता तो मंदिर दगड घडवणाऱ्याला आणि त्याला बोलवलं, त्याला सांगितलं की हे मंदिर बांधायचं आहे. म्हणजे बाबा याला इंजिनियर पाहिजेत, इंजिनियर असल्या तर आपल्याला या नकाशाकडून आपल्याला जवळ मंदिर बांधता येईल. पण बाबाजीने सांगितलं इंजिनियर काही नाही, मी तुला हे माझा हे नक्षा देतो, याप्रमाणे मी तुला जसं सांगेन तसंच तू कर. मग बाबाजी काही भक्त लोक जांभडीला गेले आणि जांभडीवरून तो दगड आणला आणि दगड आणल्यानंतर त्या मिस्त्रीला दिला आणि जसं बाबाजीने सांगितलं त्याप्रमाणे तो दगड घडला. आणि जसं जसं बाबाजीने ते मिस्त्री म्हणून बाबाजी आम्ही दगड घडवतो पण आम्हाला ते मंदिर कसं बांधवतो. नंतर मग बाबाजीने स्वतः तो नक्षा तयार केला आणि त्या मिस्त्री दाखवला आणि त्याप्रमाणे ते दगड करून हे मंदिराची सुरुवात केली. आणि मग येणारे अनेक भक्त लोक सर्वांच्या श्रमदानातून, म्हणजे असं कोणी आलं दर्शनाला तर बाबाजी त्यांना सांगायचे, बापा 5 टोपले होईना, तुम्ही 5 टोपले वाळूचे व खडी फोडा, कारण हेच तुम्ही केलेले कष्ट, तुम्ही केलेले श्रम हे मरण्याच्या नंतर तुमच्या संग कर्म केले तुमच्या संग येतात म्हणून संत सांगतात. कारण त्यांनी सांगितल्यानंतर अनेक भक्त लोकांनी इथं श्रमदान केलं. या श्रमदानामधून बाबाजीने हे उमामहेश्वराचं मंदिर स्थापित केलं. कमीत कमी या मंदिराचा 30 ते 35 फूट असा पाया आहे आणि हे पाया भरून बाबाजींनी या मंदिराची सुरुवात केली. म्हणून अनेक भक्त लोक येऊन आणि सर्व गावकऱ्यांनी सर्वांनी सहकार्य करून हे मंदिर बांधलेले. कारण सद्गुरू जनार्दन स्वामींच्या सान्निध्यात असताना त्यांनी दगडाचे मंदिर बांधले बाबाजी सान्निध्यात असताना. कारण बाबाजींच्या जीवनामध्ये एक दृष्टांत आहे. ज्यावेळेस बाबाजी कोपरगावला आपलं नाशिक आपलं येरूळला मंदिर बांधत असताना एक दिवस त्यांच्या दगड आणायला ट्रॅक्टर गेलं आणि ते ट्रॅक्टर गेल्याचं असताना दगड आणले पण येतानाच ते पलटी झालं, तर बाबाजीच्या छातीवरती ट्रॅक्टर म्हणजे टायराखाली दबले आणि दबल्याच्या नंतर काही भक्त लोकांनी ते ट्रॅक्टर कसं तरी काढलं आणि नंतर बाबाजीला दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं आणि सांगितलं की डॉक्टरांना घोषित केलं की पंढरी बाबा गेले म्हणून. पण जनार्दन स्वामी महाराज तिथं आपली विधी चालू होती, त्यांनी सांगितलं काही भक्त लोक काही महात्मा लोक बाबाजीकडे गेले आणि बाबाजीला सांगितलं, बाबाजी पूर्णगिरी महाराज आपले गेलेत. मग बाबाजी जनार्दन स्वामी महाराज सांगितलं असं कसं होऊ शकतं म्हणे, माझा पूर्णगिरी जाऊ शकत नाही म्हणे, त्याचं अजून काही काम राहिलं. म्हणून सद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांनी विधी आटपल्याच्या नंतर त्यांनी विभूती दिली आणि सांगितलं भक्त लोकांना ते त्यांच्या मुखामध्ये विभूती टाका. आणि टाकल्याच्या नंतर बाबाजीला विभूती दिल्याच्या नंतर खाल्ल्यानंतर पुन्हा बाबाजीला हे आलं, त्यांच्या अंगामध्ये श्वास आला आणि पुन्हा बाबाजी बसून शांत गुरु महाराजाचं दर्शन घेतलं आणि सांगितलं जनार्दन सद्गुरू महाराजांनी की तुला कैलासामधून परत आणलं म्हणून तुझं नाव कैलासगिरी ठेवलं. म्हणून पंढरी बाबाचं नाव दुसरं काय, कैलासगिरी. त्यांना स्वर्गातून पुन्हा परत आणलं म्हणून त्यांचं नाव कैलासगिरी. आणि संन्यास दीक्षा दिलेलं होतं म्हणजे त्यांचं पूर्णगिरी महाराज आणि पंढरी बाबा त्यांचं मूळ नाव.
पूर्वज सांगायचे या गणपतीची मूर्ती ज्यावेळेस या गिरजा नदीला पाणी यायचं आणि पाणी आल्याच्या नंतर जसजसा महापूर यायचा आणि महापुरामध्ये ही जी स्वयंभू मूर्ती आहे गजाननाची, ती मूर्ती थोडीसुद्धा हलत नव्हती. आणि त्या मूर्तीची आजूबाजूचा जो परिसर आहे, हा जो परिसर आहे आजूबाजूला पंचकृषीची सर्वांनी पूर्वजांनी यायचं, रेती बाजूला करायची आणि ती रेती बाजूला करून मूर्ती जशी ना तशी असायची, त्या मूर्तीला थोडीसुद्धा हलायची नाही. मग परिसरात भाविकांनी येऊन त्या मूर्तीची स्थापना म्हणजे तिथं एक पत्र्याचं मंदिर बनवलं सुरुवातीला आणि पत्र्याचं मंदिर बनवत असताना सर्वांनी येऊन मूर्तीला थोडं उंच घेण्याचा प्रयत्न केला, परंतु मूर्ती हलायची नाही. मग असं करता करता कोणीतरी एक वरिष्ठ, मग विश्राम बाबा म्हणून आमचे गेवराईचे विश्राम बाबा, कोणीतरी सांगितलं की विश्राम बाबानं या मूर्तीची, विश्राम बाबा ज्या या ठिकाणी त्यांनी फार मोठी तपश्चर्या केली आणि त्या विश्राम बाबांनी ही मूर्ती त्यांच्या साह्यानं आणि आली असावी असं एक भाविकांना वाटत होतं. मग सगळ्यांनी सांगितलं की बा विश्राम बाबाला आपण साकडं घालू की या मूर्तीची आपण थोडं उंच घेऊ. मग असं करून सगळ्यांनी साकडं घातलं की त्या मूर्तीला थोडं उंच घ्यायचं आणि ते पत्र्याचं मंदिर बनवलं. तर तेव्हापासून आजपर्यंत नंतर पत्र्याचं मंदिर बनवलं आणि नंतर आता थोडं सिमेंटाचं मंदिर बनवलं, तेही संपलं आणि आता भव्य दिव्य असं मंदिर बनलेलं आहे.
पुन्हा दर संकष्ट चतुर्थीला इथं प्रसाद बनवला जातो. आसपासच्या गावातील सर्व मंडळी इथं येतात आणि प्रसादाचा लाभ घेतात. इथं साबुदाणा बनवला जातो किंवा केळी वाटप होती दर चतुर्थीला. इथं भरपूर असे 1-2 1.5 क्विंटलचा प्रसाद वाटला जातो.
की या पंचक्रोशीत, या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये कुठलाही असा जिल्हा परिषद असो, तुमची म्हणजे पंचायत समिती असो, गणपती बाप्पापासून श्री गणेशाचं नाव घेऊन इथून सुरुवात केल्या जाते. जो या गणपती बाप्पाकडे सुरुवातीला येतो तो आजपर्यंत इतिहास आहे की तो विजयी होऊन गेला.
ते 1970पासून काम चालू केले उमामहेश्वर महादेव मंदिराचं पूर्णगिरी महाराजांनी. पूर्णगिरी महाराजचे सगळे आसपास खेड्यावर सगळी भरोसा त्यांच्यावर होता. त्यांना पैसे आणून दे लोक, हे खोदकाम करे, श्रमदान करे. श्रमदानातून हे मंदिर उभं केलं, हेमाडपंथी मंदिर करून टाकलं. आणि त्यांचा यज्ञ केला 1995मध्ये त्यांनी, फार मोठा यज्ञ केला त्यांनी स्वतः. तर ते यज्ञाचं स्वरूप लगी आपलं महाराष्ट्रामध्ये पोहोचलं होतं आपल्या इथलं. नंतर मग ते व्यसन मुक्तीवर भार त्यांनी भर दिला. गावातल्या लोकांना व्यसन मुक्ती केली. 8-9 दुकानं आमच्या गावामध्ये होत्या, त्यांनी बंद करायला लावल्या. आम्ही सुद्धा सहकार्य केलं गावाल्यांना, एक दुकानसुद्धा ठेवले नाही. आता जवळ 30-40 वर्ष झाले आमच्या गावात दुकान नाही दारूचं. तर त्याच्यामुळं आम्ही बरेचसे प्रगती केली बा गावाची. त्यामुळे बरेचसे लोक बिनव्यसनी धार्मिक माणसं बरेचसे गावात हे आमच्या. तर महाराजमुळं आम्हाला फार मोठा चमत्कार घडला.
कोणत्याही जातीच्या लोकांसाठी असं बंदी आहे असं नाही, सर्व जाती धर्मासाठी सदर मंदिर खुलं आहे आणि एक नवसाला पावणारा गणपती म्हणून या देवाची आख्यायिका आहे. आणि सर्व ग्रामस्थ या ठिकाणी बरेच असे उत्सव साजरे करतात. या ठिकाणी स्वच्छतेचं काम सर्व गावकऱ्याच्या वतीनं, कधी पूर आला नदीत, मंदिर आता नदीत असल्यामुळं पुराचं पाणी मंदिरात घुसतं. कुणीही लहान मोठं सर्व गावकरी ग्रामस्थ येऊन त्या मंदिरातला गाळ उपसणं असो, काही कोणतंही कार्य असो, ते अगदी हिरारीने भाग घेऊन ते करतात. आणि सर्वांच्या सहकार्यानं आजपर्यंत या ठिकाणी आणि निर्विवादपणे चालू आहे. सदरील ट्रस्टचं काम कोणत्याही प्रकारचा वाद त्यामध्ये कोणाच्याही वतीनं केला जात नाही. निष्प्रभ भावनेने त्या ठिकाणी सर्व मदत करतात. सर्व जे देणगी जमा होते त्या देणगीचा सुद्धा या ठिकाणी विनियोग योग्य प्रकारे कसा होईल या ठिकाणी कटाक्षानं ते पाळलं जातं. कुणीही त्या एक रुपयाला सुद्धा त्या ठिकाणी हात लावण्याचं धाडस करत नाही. जो खर्च होईल तो स्वच्छ आणि प्रामाणिकपणे त्या ठिकाणी केला जातो. त्याचप्रमाणे या ठिकाणी या मंदिराच्या वतीनं एक स्वच्छतागृहाची निर्मिती या ठिकाणी केलेली आहे. त्या ठिकाणी महिला वर्गासाठी येणाऱ्या भाविकांची सोय व्हावी म्हणून एक सभागृह, स्वयंपाकगृह घर या ठिकाणी तयार आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी मोठमोठे सप्ते होतात, कीर्तन होतात, प्रवचन होतं. त्यासाठी एक सभामंडप असावा, सभागृह असावं म्हणून तीर्थक्षेत्र विकासामध्ये 40 लाखाचं त्या ठिकाणी डोम तयार, सभागृह तयार झालं. परंतु ते काम अपूर्ण असल्यामुळं पुन्हा देवस्थानच्या निधीमधून त्या ठिकाणी त्याचं राहिलेलं उर्वरित काम या ठिकाणी पूर्ण करण्यात आलं आणि जवळपास 80 बाय 87चं त्या ठिकाणी सभागृह, स्वयंपाकगृह आणि त्या ठिकाणी एक तयार करण्यात आलेलं आहे. अजून त्याचं काम पूर्णत्वाच्या दृष्टीने चालू आहे. विकास काम करायचं म्हटलं तर सर्व ग्रामस्थांना सर्वांना या ठिकाणी सांगण्यात येतं, अगोदर त्यांचा प्रत्येकाचा सल्ला घेण्यात येतो आणि त्याच्यानुसार हे सर्व काम या ठिकाणी पूर्ण करतात.
आणि नुकतेच या गणपतीच्या मंदिराला भेट देण्यासाठी फ्रान्समधील फ्रेंच शहरातील काही मंडळी नुकतीच भेट देऊन गेली. आपल्या महाराष्ट्रातील मालवणमधील एक सद्ग्रस्त जिथं स्थायिक झालेले फ्रेंचमध्ये, त्यांच्यासोबत ही मंडळी गणपतीचं नाव ऐकून या ठिकाणी आली होती. विशेष म्हणजे या ठिकाणी आल्यानंतर या गणपतीचं त्यांनी रूप बघताच ते या गणपतीच्या मूर्तीच्या प्रेमात पडले. गणपतीच्या मूर्तीचे वाखाणण्याजोगी गोष्ट म्हणजे ही गणेश मूर्ती अतिशय सुरेखरित्या बनलेली असून ही स्वयंभू मूर्ती आहे. ही गणपतीची मूर्ती मांडी घातलेली, एका हातामध्ये परशु असलेली. विशेष म्हणजे गणपतीची मूर्ती आशीर्वाद देताना असतो, ही गणेश मूर्ती लिखाण करताना दिसते. उजव्या हाताची बोटाची बाजू जर बघितली तर व्यासांनी सांगितलेलं महाभारत ज्या पद्धतीनं गणपतीरायाने लिहिलं असन ती आख्यायिका सांगण्याची जी गोष्ट आहे ती या मूर्तीत दिसून येते. आज या गणरायाच्या कृपेने या ठिकाणी जे जे विद्यार्थी नवीन याच्यामध्ये वर्गामध्ये प्रवेश घेताना इथं दर्शन घेऊन जातात त्यांना नक्कीच यश मिळतं, अशी आख्यायिका या भागात नेहमी सांगितल्या जाते. आणि या गणेश मूर्तीबद्दल आणखी माहिती होणं भरपूर गरजेचं आहे. यासाठी वेदशास्त्र संपन्न माणसाकडून हे जाणून घेण्याच्या आमच्या गावाच्या दृष्टीनं आणखी महत्त्व राहील. फुलंब्री तालुक्यातील पौराणिक स्थळं, विशेष करून जे मंदिर आहेत त्याबद्दल जी माहिती देण्याची मालिका आमदार महोदया आदरणीय अनुराधाताई चव्हाण व श्रीयुत अतुल काका चव्हाण यांनी ही जी सिरीज सुरू केली त्याबद्दल मी गावातर्फे तसेच परिसरातर्फे त्यांचे शतशः आभार मानतो.
हा होता आपला सातवा भाग. या भागामध्ये आपण borgaon arj येथील गणपती तसेच उमामहेश्वर महादेव मंदिराला भेटी दिल्या. निसर्ग आणि भक्ती यांचा अनोखा संगम आपल्याला इथे पाहायला मिळतो. नदीच्या तीरावर वसलेलं borgaon arj तसेच गणपती व उमामहेश्वर मंदिर जणू गिरजा नदीने आपल्या कुशीत घेतलंय. अशा धार्मिक व सांस्कृतिक स्थळांना आम्ही भेटी देत असतो. असे भाग बघण्यासाठी anuradha atul या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत बघत राहा devachi vari aaplya dari. धन्यवाद.